तर बरेचसे पेशंट्स विचारतात की फंगल इन्फेक्शनचं नेमकं कारण काय आहे? तर ह्याचं कारण आहे हायजीन. जेव्हा घाम आपल्या शरीरात जास्ती वाढतो तेव्हा फंगल इन्फेक्शन निर्माण होतं. तर फंगल इन्फेक्शनला एज ग्रुप काही नसते, लहान बाळालासुद्धा होऊ शकते आणि मोठ्यांमध्ये पण होऊ शकते फंगल इन्फेक्शन. तर फंगल इन्फेक्शन ज्या लोकांमध्ये घाम जास्ती येतो त्यांच्यामध्ये फंगल इन्फेक्शन होऊ शकते. पाण्यात जे लोक जास्ती हातपाय घालतात त्यांच्यामध्ये फंगल इन्फेक्शन होऊ शकते. आणि मग जे टाईट कपडे घालतात, टाईट जीन्स, टाईट कपडे घालतात, जे कपडे चेंज करत नाहीत आणि एकामेकाचे जेव्हा कपडे वापरलं गेलं तर पण फंगल इन्फेक्शन होऊ शकते. आणि मग most commonly repeated fungal infection पुन्हा पुन्हा व्हायचे कारण म्हणजे मेनली डायबिटिक लोकांमध्ये ज्यांच्यात HbA1c जास्त प्रमाणात आहे त्यांना ते फंगल इन्फेक्शनमध्ये सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन होते आणि त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा ते फंगल इन्फेक्शन निर्माण होतो. HIV पेशंट्समध्ये, कॅन्सर पेशंट्समध्ये ह्यांची इम्युनिटी कमी असल्यामुळे हे फंगल इन्फेक्शन जास्ती प्रमाणात दिसून येते आणि त्यांच्या पूर्ण शरीरात ते फंगल इन्फेक्शन असते. तर हे बरेचसे कारण आहेत फंगल इन्फेक्शनचे आणि त्याचं कारण आहे की हायजीन प्रॉपर नसल्यामुळे हे सगळं फंगल इन्फेक्शन स्प्रेड होतं.